शर्मा माहिती द्या.
आहे ते कुठे इकडे लीक
हा, जाऊन येतो गौरव.
काही गोष्टी करायला सांगितलं. त्या MIDC.
त्यांनी खूप कारवाई केली आतापर्यंत.
नाही नाही, आतापर्यंत नसले चालू नव्हतं, 4 दिवसापासून चालू आहे. बघा आता हे बघा कसं.
हे सगळं वल्ल वल्ल असं ढकलं असतं पाण्यात, त्याच्यामुळे त्यांनी बंद केलं.
तुम्हाला एकच सांगतो साहेब, या MIDC ना या 8 गावांना वारीच राहिला नाही माणूस, एकही पुढारी आणि एकही कार्यकर्ता. आम्हाला अख्ख्या 8-10 गावाला नाही, पंचक्रोशीतला बावळाटाला बावळाटात काढले. हे कर्मचारी घेतात कागद आणि काळ करीतात आणि तिकडं जप्त करीतात. इथं माणसं मेल्यात, जनावर मेल्यात, शेळ्या मेल्यात आणि माणसं सुद्धा आता बाई हे हात लावा ना इथं लगेच संध्याकाळपर्यंत काय होते बघा. MPC काल शर्मा मॅडम होते, आली का?
साळुंके साहेब आहे.
काल मीटिंग लावली परत कुठे शर्मा मॅडम?
त्यांना उद्या पुढे.
हा जो हे सगळा आहे त्याचा अनालिसिस आपण केली काय
केलेलं आहे. तर काय आलेलं आहे, वर एक टँक आहे, त्यात 8,000 8 लाख लिटरपेक्षा पाणी जास्त साठवलेलं आहे. त्याचं कंटिन्युअसली केमिकल पाणी इकडे येत आहे. त्याच्यावर मी गेले 6 महिन्यापासून टेस्ट केली, ती सुद्धा मला निगेटिव्ह आलेली आहे, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त आहे. त्या अनुषंगाने मी त्यांना आल्यानंतर 6 महिन्यापासून इथं डायरेक्शन देतो, हे चुकीचंच आहे. म्हणजे ते थांबवण्यासाठी मी त्यांना लेखी अहवाल पण सादर केलेला आहे. विधान भवनातून सादर केलेला आहे.
तुमचा जो लेखी अहवाल आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना डायरेक्टिव्ह दिली, तर त्याच्या डायरेक्टिव्हचा कंप्लायन्स काय काय?
हो, डायरेक्शन त्यांनी ही भिंत रिटेन्शन जी भिंत आहे ती भिंत बांधायचे काम चालू केलेलं आहे.
तो हे दाखव.
ते आता चालू केले काम.
खाली बघा, खाली चला, तिकडं कुठं क्षेत्र पाणी झाले.
Discharge policy.
खाली बघा, चला, इथं काय
साहेब, होत नाही साहेब. त्याच्याशिवाय एवढा मोठा फ्लो येईल का? त्याच्याशिवाय एवढा मोठा फ्लो येईल का तो?
एवढं पाणी
ETP plant होता एक.
माणसं सांगण्यावरून यांनी बंद केलेला आहे. माझ्या पेपर का करताय हाय का नाही एवढं सांगा तुम्ही.
मला परत
आता इथं पाहणी चालू आहे पूर्ण.
एकच मिनिट ऐका. आता तुम्ही आम्ही बाबा करीत नाही, पण जे त्यांना दाबणार आहे त्यांना गोळ्या घाला ना.
बोलले तर
फार MIDC 100 माणूस मिळाले आमचं, आम्ही मरायला लागलो राव.
साहेबांच्या शब्दावर MIDC होती, तर शब्दावर ही कंपनी बंदच
बंदच झाली पाहिजे. पवार साहेबांनी एवढी MIDC Pawar कॅन्सल होणारच आहे.
एवढी MIDC आणली, पवार साहेबांनी आणली.
100% तुमच्या पाठीशी राहणार, काही काळजी करू नका. त्यासाठीच तुम्ही सांगा, आता पण आवाज उठवला गेला का?
यांनी किती नवरी नटवली, एकदा म्हातारी नवरी झाली तरी म्हातारी दिसणार आहे.
आवाज
हा?
पहिल्यांदा सेंट्रल पोल्युशन कंट्रोल ची मीटिंग पहिल्यांदा हे सगळे रिपोर्ट समोर आले तुमच्या.
6 महिन्यापूर्वी यांची visit
आता हे सगळे रिपोर्ट, तुमचा ॲक्शन टेकन रिपोर्ट मला द्या, तुमचा रिव्ह्यू रिपोर्ट मला द्या, त्याच्यावर काय ॲक्शन घेतली ते करून मॅडम या सगळ्या रिपोर्टच्या आधारे पहिलं तुमचं रिकमेंडेशन पाहिजे, वाढीव जागा असता कामा नये. आणि
एक मिनिट माझा आहे का, ही कंपनीचं पाणी बंद करा आणि वाढीव क्षेत्र रद्द करा.
यांच्याकडून CSR नको, PSR नको आम्हाला.
क्षेत्र रद्द झालं पाहिजे.
सांगितलं, त्यांचा कंप्लेंट झाल्याशिवाय यांना कुठेही मुवमेंट होता कामा नये.
ही कंपनी ऐका ना,
मुवमेंटच नका करू साहेब यांचे. आता हे वाढीव क्षेत्र इथं
हे खालून जर वितळून आहे ना, हे कंटिन्यू आहे ना, हे 50 काय 100 वर्ष कंटिन्यू पर्क्युलेशन खाली राहणार. आणि हे 10 किलोमीटर झाले, हे 50 किलोमीटर पुढे जाणार आहे.
जेवढे जिरवले 2-2 हजार
100 वर्ष लोकांना
कोल्हे साहेब, हो कोल्हे साहेब,
कंपनी बंद करा. कंपनी चालू
तुमची पावर आहे इथं, लोकांना दाखवा तुमची पावर आहे.
आहे का नाही?
याच्या आधी पाण्याचे रिपोर्ट काय जात होते?
अहो थांबा तुम्ही.
रिपोर्ट सांगा ना साहेब.
प्रायव्हेटला प्रायव्हेटला आपण पाणी तपासलं, त्याचे रिपोर्ट काय होते आणि यांचे रिपोर्ट काय होते?
समोर सांगा. तुमच्या किती रिपोर्ट दाखवा साहेब यांच्या समोर सगळं.
12,000
हा?
कंपनी जर चालू करायची ताकद तुमच्या, बंद करायची ताकद नाही का तुमच्या?
तुम्हाला एवढं का आता हे काय जमत नाही?
करायला लागेल इथे येऊन.
हे अधिकाऱ्यांनी या सुद्धा नाही, यांची कामं सुद्धा नाही इथं काय आलं?
हातात कारण काय काय यांचं इथं?
लोकांची नुसती तुम्ही टाइमपास करायला आता काय इथं?
साहेबांना बोलून द्या ना, साहेबांना बोलून द्या ना.
फॅसिलिटीमध्ये असताना यातला कुठलाही कंप्लेंट झाला नाही.
याच्यावर बंद करू शकतात ना कंपनी या मुद्द्यावर.
जर हा कंप्लेंट झाला नाही
सगळं बंद होतं.
साहेब, आतापर्यंत वेळा सांगितलं.
मॅडम, वाढीव क्षेत्राचं काय
आमची एक विनंती काय होती?
हे सांगा आम्हाला पहिले वाढीव क्षेत्राचा काय विषय आहे? तुम्ही काय करता आम्ही बघतो सगळं.
महत्वाचं,
एक एक ग्लास पिया पाणी
पूर्ण झाल्याशिवाय वाढीव क्षेत्र 100% कंप्लायन्स. दुसरी महत्वाची गोष्ट, इथून पुढची जेवढी शेती अफेक्टेड, केव्हीकेचं आले,
कृषी विज्ञान केंद्राचं आलं की कोणी?
यादव साहेब, केव्हीके आणि कृषी
डिपार्टमेंट.
हे जे जमिनीचं हे झालंय त्याचं एकदा सॉइल टेस्टिंग करून घ्या.
सॉइल टेस्टिंग करून घेतो आणि त्याच्यामध्ये जो रिपोर्ट येईल त्याच्यावरून आपल्याला पीएच आणि EC.
अहो साहेब, तीन बारे माहिती तीन तीन आलो यांनी.
करूया ना दादा, त्यासाठी करतोय. सॉइल टेस्टिंग करून घ्या. सॉइल टेस्टिंग मध्ये काय पोल्युशन आहे ते करा. आणि मॅडम, कंपनीच्या CSR ला हे कॉम्पन्सेशन करावं लागेल. केव्हीकेचा जो प्रोजेक्ट आहे, सॉइल टेस्टिंग झाल्यानंतर तुम्ही प्रोजेक्ट द्या. ही सॉइल पुन्हा फर्टाईल करण्याच्या दृष्टीने तुमचा जो यांचा जो प्रोजेक्ट असेल हा कंपनीने CSR मध्ये करून द्यावा लागेल, बरोबर?
दादा नकोय
साहेबांनी याच्यात 200-200 फुटाची ओलं दोन होलं खाली
बोर मारून
अरे
काय दिमाग खराब, ते काय बोलत ते काय समजलं
जाऊ नका ना.
अधिकारी जबाबदार आहे सगळ्या गोष्टीला, बाकी कोण नाही जबाबदार.
रिपोर्ट आहे ना,
हे यांची कामं व्यवस्थित नाही करत.
जर बोर असतील, जर खाली गेलेले बोर असतील, तुम्ही मला ऑन पेपर द्या.
नाही साहेब, ते इन्स्पेक्शनच करून देत
दाखवा त्याला म्हणा, दाखवा ना किती बोर आहे साहेब.
नाही. इन्स्पेक्शन करून देत नाही, बोर आहेत का नाही ते बघा.
लय बोर आहे, साळ नाही.
बोर किती आहे ते सांग पहिले.
याच्या अगोदर झालेले ते.
ऐका ना, बोर किती साहेब?
तुम्हाला अधिकार आहे ना कंपनी व्हिजिट.
तुम्ही म्हणता मला एंट्री, मग 12 वर्ष तुम्ही काय केलं?
अहो, तुम्ही ऑडिट करताना किती बोर आहे? नाही नाही, जाऊ द्या.
ऑडिट मध्ये सांगा साहेबाला बोर किती आहे, बाकी नका सांगू तुम्ही काय सांगायचं.
मला सांगा, तुम्ही महिन्याला ऑडिट करताना ते बोर किती आहे? सांगा साहेबांसमोर तुम्ही आता.
बोर सांगा.
सांगा ना किती बोर बाकी काय काय तुम्ही सांगा तर थांबा थांबा.
आम्ही सांगतो किती. थांबा थांबा.
हे बघा, आता TDS तुमचं जवळपास 4800.
अहो यांना लाज वाटायला पाहिजे, काय बोलत आहे शेतकऱ्याशी काय वागायचं ते.
असे यांचे रिपोर्ट येत होते.
साहेब जबाबदार सगळं अधिकारी गेला, बाकी कोण नाही.
हे पार्लमेंटमध्ये आवाज उठवल्यानंतर तुमचे report खरे
Yes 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 Correct correct sir.
sample तुमची पिण्यायोग्य पाण्याची ते विसरू नका.
यांचे रिपोर्ट पिण्यायोग्य आणि हे पाणी 7,000 8,000 TDS.
साहेबांना पण माहिती आहे तुम्ही काय करताय ते, पण साहेब बोलून नाही दाखवत, आम्ही बोलून दाखवतो.
शिवाजी पाटील साहेबांबरोबर, बरोबर ना मॅडम? वाढीव क्षेत्र रद्द होण्याबाबत काय रिप्लाय?
त्याच्यावर काय प्रोसेस झाली? त्याच्यावर रिप्लाय देणार तुम्ही 8 दिवसांनी आम्हाला.
खेळवतात शेतकऱ्यांना कुणाच्या ऑफिसला आम्ही जाऊन चार वेळा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.